त्या पुढच्या उमेदवाराची इच्छा होती, कारण जे उमेदवार माझ्या विरोधात होते आहेत त्या उमेदवाराला मी दोन हजार अकरामध्ये मी स्वतः माझ्या साखळीमध्ये मी निवडून आणलेला आहे. जो नगरसेवक अभ्यासू अभ्यासू म्हणतात ते टीका करतात, कारण माझ्या नावावर जो प्लॉट होता स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये घर घरपट्टी, त्यानंतर नळपट्टी, पाणीपट्टी ही त्याला घराही पकडले जाते, परंतु माझा प्लॉट हा भैरवाडी ग्रामपंचायतमध्ये आहे, त्याच्यावर त्यांनी प्रयत्न केले, अनेक दबाव टाकण्याचा त्या अधिकारावर त्यांनी प्रयत्न केला, परंतु शेवटी म्हणतात ना त्याला जनता साथ है, उपरवाला साथ है, म्हणून त्या साथीने मला त्या दिवशी न्याय मिळाला. अनेक प्रश्न टाकण्यात आले, त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी संध्याकाळपर्यंत निर्णय दिला नाही. तिथं न थांबता माझा वैध अर्ज ठरल्यानंतर पुन्हा कोर्टात गेली की कोर्टात काही होतंय का, पण कोर्टाने मला न्याय दिला, हीच माझी संपत्ती आहे.